नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनेलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, एक एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्षात नवे आयकर नियम लागू झालेले आहेत. तर कोणते नियम लागू झालेले आहेत आणि कशासाठी लागू लागू झाले आहेत याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनेलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओ चालू करू. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो मित्रांनो सर्वात प्रथम आपण इन्कम टॅक्सबद्दल माहिती घेऊ. इन्कम टॅक्समध्ये काय बदल झालेले आहेत याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी तुम्हाला. मित्रांनो, एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून प्राप्तिकराची न्यू टॅक्स रिझम म्हणजे हे डिफॉल्ट असणार आहे मित्रांनो, म्हणजेच तुम्ही याच पद्धतीनं कर भरणार असं गृहीत धरलं जाणार आहे. तर तुम्हाला जर जुन्या म्हणजे ओल्ड टॅक्स रिझमची कर मोजणी करायची असेल तर तुम्हाला तुमच्या कंपनीला तसं सांगावं लागणार आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये न्यू टॅक्स रिझमचे टॅक्स स्लॅब कसे असणार आहे मित्रांनो, तीन लाखापर्यंत झिरो टक्के आहे, तीन ते सहा लाखापर्यंत पाच टक्के आहे आणि सहा ते नऊ लाखापर्यंत दहा टक्के आहे आणि नऊ ते बारा लाखापर्यंत पंधरा टक्केचा घेतला जाणार आहे आणि बारा ते पंधरा लाख वीस टक्के आणि पंधरा लाखाच्या वरील उत्पन्न असेल तुमचं तर तीस टक्के हे कर मोजणी लागली जाणार आहे, टॅक्स लागला जाणार आहे मित्रांनो तुम्हाला. त्यानंतर आहे दुसरा मित्रांनो, विमा योजना सरेंडर केल्यास मिळणारे पैसे. तर याच्यामध्ये मित्रांनो विमा योजना जर तुम्ही सरेंडर केला तर तुम्हाला किती पैसे मिळणार आहे याची सविस्तर माहिती आता मी सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो, एखाद्या ग्राहकाने त्याची विमा पॉलिसी सरेंडर केली म्हणजे कंपनीला परत केली तर त्याचे मूल्य ठरवण्यासाठी नियमात आर डी आयने बदल केलेले आहेत. नवीन आर्थिक वर्षात एक एप्रिलपासून हे नियम लागू झालेले आहेत. मित्रांनो, तुम्ही एखादी पॉलिसी विकत घेतली, काही वर्ष त्याचे प्रीमियम म्हणजे हप्तेही भरलेत, पण काही कारणामुळे आता तुम्हाला ही पॉलिसी सुरू ठेवायची नाही, म्हणून मग मॅच्युरिटीच्या आधीच बंद करायची आहे किंवा कंपनीला सरेंडर करायची आहे, परत करायची आहे, तर तुम्ही पॉलिसीसाठी किती पैसे भरलेत आणि त्यातले किती पैसे तुम्हाला परत मिळणार आहेत. तर मित्रांनो, ही असते पॉलिसीची सरेंडर व्हॅल्यू. हे पैसे देताना कंपनी सरेंडर चार्ज कापून घेत असते. आयुर्विमा विकत घेतला तर किती वर्षानंतर तुम्ही ते परत करताय यावर तुम्हाला किती पैसे मिळणार हे ठरवले जाते मित्रांनो. मित्रांनो, त्यानंतर आहे नॉन सिंगल प्रीमियम, म्हणजे ज्या पॉलिसीसाठी तुम्ही अनेक हप्ते भरता त्याविषयी मित्रांनो माहिती सांगणार आहे. तुम्ही जर पॉलिसी दुसऱ्या वर्षी बंद केली तर तुम्हाला तुम्ही भरलेल्या हप्त्याच्या रकमेच्या तीस टक्के पैसे मिळतात मित्रांनो. पॉलिसी तिसऱ्या वर्षी सरेंडर केली तर तुम्हाला तुम्ही भरलेल्या हप्त्याच्या रकमेच्या पस्तीस टक्के पैसे मिळतात. त्यानंतर पॉलिसी घेतल्या चौथ्या ते सातव्या वर्षादरम्यान सरेंडर केली तर तुम्हाला तुम्ही भरलेल्या हप्त्याच्या रकमेच्या पन्नास टक्के पैसे परत मिळतील मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, पॉलिसी शेवटच्या दोन वर्षामध्ये तर सरेंडर केली तर तुम्हाला भरलेल्या हप्त्याच्या रकमेच्या नव्वद टक्के हे पैसे परत दिले जाते मित्रांनो.
त्यानंतर आहे मित्रांनो सिंगल प्रीमियम म्हणजे एकदा पैसे भरून घेतलेला विमा योजनेसाठी मित्रांनो. तर यामध्ये मित्रांनो पॉलिसी तिसऱ्या वर्षी सरेंडर केली तर भरलेल्या प्रीमियमच्या पंच्याहत्तर टक्के पैसे मिळतात मित्रांनो. पॉलिसीच्या शेवटच्या दोन वर्षामध्ये ती जर सरेंडर केली तर तुम्हाला भरलेल्या रकमेच्या नव्वद टक्के पैसे परत दिले जाते. पहिल्या तीन वर्षात पॉलिसी बंद करणाऱ्या या नियमामुळे कमी पैसे मिळतील, पण चौथ्या वर्षानंतर पॉलिसी बंद करण्याचा निर्णय घेणाऱ्या ग्राहकांना या नव्या नियमामुळे पूर्वीपेक्षा जास्त पैसे परत मिळू शकणार आहेत मित्रांनो. हा एक नवीन नियम एक एक एप्रिलपासून लागू झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो काय आहे तर एम्प्लॉईज प्रायव्हेट फंड ऑर्गनायझेशन म्हणजे ई पी एफ ओ म्हणजेच पी एफ, शॉर्टकटमध्ये आपण पी एफ बोलतो, त्याच्याविषयी मित्रांनो काय नियममध्ये बदल झालेला आहे. तर मित्रांनो काय बदल झालेला आहे, एम्प्लॉईज प्रायव्हेट फंड ऑर्गनायझेशनचे जर तुम्ही सदस्य असाल आणि तुम्ही नोकरीत बदलीत तर तुमचा प्रायव्हेट फंड बॅलन्स हा आता आपोआप नवीन संस्थेसोबत खात्यात ट्रान्सफर होणार आहे मित्रांनो. म्हणजेच नवीन नोकरीमध्ये रुजू झाल्यानंतर तुम्हाला पी एफ ट्रान्सफरची प्रक्रिया करावी लागणार नाही आता मित्रांनो, तो आपोआप मित्रांनो ट्रान्सफर होणार आहे, दुसऱ्या कंपनीशी ट्रान्सफर होणार आहे मित्रांनो. हा एक नवीन नियम मित्रांनो एक एप्रिल एक एप्रिलपासून चालू झालेला आहे. त्यानंतर आहे मित्रांनो फास्टॅग. एक एप्रिलपासून फास्टॅगसाठी नवीन नियम लागू होत आहेत. जर तुम्ही तुमच्याकडे फास्टॅगची बँकेकडे के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर तुम्हाला अडचणी येऊ शकतात मित्रांनो. तुमचा फास्टॅग के वाय सी नसल्यास बंद डिॲक्टिवेट केला जाऊ शकतो. तुमचा फास्टॅगला बॅलन्स असला तरी ती प्रोसेस होणार नाही, पेमेंट करता येणार नाही आणि परिणामी तुम्हाला दुप्पट टोल भरावा लागणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही कुठे लॉंग ड्राईव्हला बाहेर जाणार असाल तर मित्रांनो पहिली के वाय सी पूर्ण झालेली आहे की चेक करा, त्यानंतर मित्रांनो तुम्ही बाहेर पडा, नाहीतर तुम्हाला टोल हा डबल भरावा लागणार आहे मित्रांनो. हा एक एप्रिलपासून नियम नवीन नियम चालू झालेला आहे मित्रांनो. मित्रांनो त्यानंतर आहे ओला मनी वॉलेट. आपण लहान प्रीपेड पेमेंट इन्स्टॉलमेंट म्हणजेच पी पी आयमध्ये रूपांतरित होत असल्याचे ओला मनी वॉलेट जे जाहीर केले, त्यामुळे इथे ग्राहकांना आता जास्तीत जास्त दहा हजार रुपये महिन्याला लोड करता येणार आहे. पहिले मित्रांनो दोन लाख एक लाख असं लोड करता येत होतं, पण आता जास्तीत जास्त दहा हजार रुपये महिन्याला लोड करता येणार आहेत मित्रांनो. त्यानंतर आहे मित्रांनो national pension scheme N P S म्हणजे नॅशनल पेन्शन स्कीमसाठीच्या सुरक्षेसाठीच्या नियमात बदल करण्यात आलेले आहे. आता इथे दोन फॅक्टर ऑथेंटिकेशन करावं लागेल, म्हणजेच पूर्वीसारखं फक्त पासवर्ड भरून लॉग इन करता येणार नाही. त्यामुळे तुमच्या या खात्याच्या ॲक्सेस दुसऱ्या कोणाच्या हाती सहज पडणार नाही. तुम्हाला आधार नंबर व्हेरीफाय कर करावा लागेल आणि तुमच्या मोबाईलवर येणार ओ टी पी वापरावा लागेल. त्यानंतर तुम्ही तुमच्या खात्याचे तपशील पाहू शकाल मित्रांनो. हा एक नवीन बदल झालेला आहे नॅशनल पेन्शन स्कीममध्ये मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एप्रिलमध्ये नवीन नियम बदल झालेले याची थोडक्यात माहिती दिली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.